स्थळ असलेलं पवित्र बुद्धगया, ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना, सुमेध बोधिसत्वाला, सॉरी, बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली, ते पवित्र स्थळ बुद्धगया या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. जगातील सर्व बौद्ध आपल्यासहित आपले आदर्श, आपले ज्यांनी घडवलं आपल्याला, बाबासाहेबासहित ही सगळी मंडळी म्हणजे बुद्धगयेला जाऊन आली. बुद्धगया हे मंदिर म्हणण्यापेक्षा त्याला मंदिर म्हणतात हिंदीतून. पाली साहित्यामध्ये त्याला विहार शब्द आलेला आहे. बिहार जे राज्य आहे बिहार, त्या बिहारमध्ये आधुनिक आता कोणतंच विहार नाही. बिहारच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जर गेलो आपण तर भगवान बुद्धाच्या काळातले सगळे जुने पुरातन बुद्ध विहाराचे अवशेष सापडल्याने विहारांचं प्रांत असलेलं कालांतराने त्याचा अपभ्रंश होऊन म्हणजे ते बिहार झालेलं आहे. हे आपण आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. आणि म्हणून अशा बुद्धगयेच्या या पवित्र बुद्ध विहारामध्ये बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली आणि तिथून जगाला त्यांनी ज्ञान सारनाथला आल्यानंतर ज्ञान प्रकाशित केलं. तर ते स्थळ जगातील सर्वच बौद्धांचं ते अस्मितेचं स्थळ आहे, श्रद्धेचं स्थळ आहे. आणि त्या श्रद्धेचं स्थळ जेव्हा पहिल्यांदा तुम्हाला इतिहास सांगतो, बापू गायकवाडांना माहीत आहे चांगलं, या देशामध्ये बुद्धाचा इतिहास जाणीवपूर्वक मिटवण्याचं काम या इथल्या देशातल्या प्रतिगामी शक्तीनं काम केलेलं आहे. काही लोकांनी आपले विहार तोडले, काही लोकांनी विहार झाकून ठेवले. कधी कधी आपल्याच लोकांनी आपलं बुद्ध विहार लोकांनी पाडू नये, फोडू नये म्हणून मोठमोठे ढिगारे ठेवून म्हणजे मातीचे ढिगारे टाकून ते झाकल्याचा इतिहास आहे. हे पवित्र महाबोधी बुद्धगयेचं विहार हे पण बौद्धांनीच झाकलं होतं, त्याला कोणी झाकलं नव्हतं, बौद्धांनीच झाकलं होतं. जेव्हा एक ब्रिटिश अधिकारी त्या रस्त्याला जात असताना जे बुद्धगयेचं जे मेन कलश आहे ते तुम्ही पाहता दगडी, ते दगडी जात असताना ते घोड्यावर बसल्यानंतर त्या घोड्याच्या पायाला लागल्यानंतर त्याचं ब्रिटिश अधिकाऱ्याने पाहिलं तर त्या ठिकाणी ते बुद्धगयेचं मंदिराचा जो शीर्षक जो कळस आहे तो कळस त्यांना असा दगड दिसला आणि नंतर ते खोललं म्हणजे खोदत खोदत त्याचं उत्खनन करत करत ते अख्खं बुद्ध मंदिर त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. ते बुद्ध मंदिर पाडू शकत नाहीत, त्याचं कारणच आहे जेवढं महाबुद्धी बुद्ध विहाराची जेवढी हाईट आहे तेवढाच पाया दगडी खाली आहे.
म्हणजे भूकंपाने सुद्धा त्याला त्रास होणार नाही. तर तिथे भगवान बुद्धाच्या ज्या झाडाखाली, ज्या पवित्र बोधिवृक्षाखाली म्हणजे बुद्धाचं ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर तिथं बोधिवृक्ष सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. जेव्हा उत्खनन झालं तेव्हा तिथे परत बोधिवृक्षाचे आपल्याला म्हणजे अवशेष सापडतात. बोधिवृक्ष पहिल्यांदा सम्राट अशोकाच्या पत्नीनं, जी सम्राट अशोकाची द्वेष करणारी जी पत्नी होती, महेंद्राचा द्वेष करणारी जी पत्नी होती, त्या पत्नीने पहिल्यांदा तो बोधिवृक्ष जाळल्याचा इतिहासामध्ये वर्णन आहे. त्यानंतर पुष्यमित्र शुंग याने सुद्धा तो बोधिवृक्ष तोडल्याचा इतिहास आहे. परंतु बोधिवृक्ष हा राजा शशांक याने त्याला संरक्षण दिलं. बंगालचा राजा शशांक होता, त्याने पण संरक्षण दिलं त्याला. नंतर कालांतरानं त्या बोधिवृक्षाला भिंत पण बांधल्याचा इतिहास आहे. तर कालांतराने ते झाकण्यात आलं. पण जेव्हा मला वाटतं ब्रिटिश अधिकारी जे पुरातत्वीय अधिकारी होते त्यांनी याची छानबीन केली तेव्हा संपूर्ण मंदिर बाहेर काढण्यात आलं. जेव्हा अनागारिक धर्मपाल या भारतामध्ये आले तेव्हा त्यांनी जेव्हा या भारताची जेवढे काही त्यांचं वाचलं त्यांनी महावंश दीपवंशामध्ये भगवान बुद्धाचे पवित्र स्थळ, तेव्हा ते बुद्धगयेला जेव्हा आले तेव्हा बुद्धगयेला आल्यानंतर त्यांना हे मंदिर दिसलं. परंतु त्या मंदिरामध्ये महादेवाची पूजा केल्याचं जे आता जे तुम्हाला बुद्धविहारातली बुद्धमूर्ती जे दिसते तिथे महादेवाची मूर्ती शैव पण संप्रदाय म्हणून तिथं होता आणि ते तिथं पूजा करायचे. त्यांनी जेव्हा हे पाहिलं तेव्हा त्यांनी लढा उभा केला. त्यावेळेस त्या पहिल्यांदा ते पहिले जे आपले प्राईम मिनिस्टर जे आपले नेहरूजी होते त्यांच्याशी बऱ्याच गोष्टींची चर्चा वगैरे करून, भांडण करून, पाठपुरावा करून अनागारिक धर्मपाल आणि त्या काळातल्या बौद्धांनी या ठिकाणी ही समस्या म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न केला आणि अनागारिक धर्मपालांच्याच आग्रहाखातीर हा बोधगया मंदिर कायदा 1949चा अंमलात आला. तुम्हाला नेटवर या बोधिगयाचा जो म्हणजे जे कायदा आहे तुम्हाला पाहायला मिळेल. हा अतिशय जाचक कायदा आहे. जाचक म्हणण्यापेक्षा हे आपलं असून सुद्धा हे आपल्या ताब्यात नाही असा त्याचा अर्थ तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. नेहरूंनी त्या काळामध्ये हा काय म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने ही गोष्ट सांभाळायला पाहिजे होती, परंतु त्यावेळेस नेहरूंनी चालढकल करत ती बिहार गव्हर्नमेंट त्या काळात म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटला दिली आणि स्टेट गव्हर्नमेंटमध्ये हा बुद्धगया मंदिर कायदा 1949चा अंमलात आला, जो की 8 फेब्रुवारी 1955चा हा सुधारित म्हणजे डाउनलोड केलेली कॉपी आहे मी. आणि त्यामध्ये 6 जुलै 1949च्या बिहार गॅजेटमध्ये राज्यपालाची संमती घेऊन हा ऍक्ट प्रकाशित झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की या कायद्याला बुद्धगया मंदिर कायदा म्हणावं. जे 1949चा कायदा आहे तो एकदाच म्हणजे एकाच वेळी लागू झालेला आहे, त्याच्यात पुन्हा बदल वगैरे काही झालेले नाहीत. तर यामध्ये याची व्याख्या अशी आहे की व्याख्या करताना त्यांनी असं सांगितलं की मंदिर म्हणजे गया जिल्ह्यातील बुद्धगया गावाजवळ महाबोधी वृक्षाच्या जागेवर बांधलेले महान मंदिर आणि त्यात महाबोधी वृक्ष आणि वज्रासन याचा समावेश होतो. म्हणजे ही सरळ सरळ क्लिअर गोष्ट आहे की हे बुद्धांचं पवित्र स्थळ आहे जिथं ज्ञान प्राप्ती झाल्याचं वर्णन आहे. की बोधी वृक्षाच्या म्हणजे जे मंदिर आहे, काही लोक जाऊन आलेत, बरेच लोक बुद्धगयेला जाऊन आले, त्यांना माहीत आहे. पूर्व दिशेला बुद्ध महाबोधी विहाराचं तोंड आहे आणि त्याच्या पाठीमागे लागलीच वज्रासन आहे. वज्रासन म्हणजे जिथं बुद्ध बोधिसत्व ज्ञान प्राप्ती केले, ते पहिले काही मंदिर नव्हतं, काही नव्हतं, फक्त झाडाखाली बसले. ते बसलेलं ठिकाण म्हणजे वज्रासन म्हटलं. त्या वज्रासन म्हणजे वज्रासनाला साक्षीदार म्हणजे भगवान बुद्धाचा, म्हणजे भगवान बुद्धाला जे ज्ञान प्राप्ती झाली ती साक्षीदार म्हणजे बोधिवृक्ष आहे. बरोबर आहे. तुम्हाला माहित आहे भगवान बुद्धाच्या वेगवेगळ्या मुद्रा पाहायला मिळतील. भगवान बुद्धाने असा आशीर्वाद दिलाय, कधी भिक्षापात्र, कधी चारिका करताना. पण भगवान बुद्धाची मूर्ती बुद्धगयेला गेल्यानंतर असं मांडी घातल्यानंतर एक बोट दाखवलेली खाली आहे. तर भगवान बुद्धाला माराने प्रश्न केला होता की तुम्हाला ज्ञान प्राप्ती झाली, याला पुरावा काय, याला साक्ष काय? भगवान बुद्ध थोडा वेळ सूर्याकडे, चंद्राकडे, असं आकाशाकडे पाहिले, माणसं बी येतील जातील वाटलं, पण भगवान बुद्ध म्हणले मला ज्ञान प्राप्ती झाल्याची साक्ष ही भूमी देत राहील म्हणे. असं भगवान बुद्धाने ते बोट दाखवून, भूमीकडे बोट दाखवून ती भूमी स्पर्श मुद्रा अशा पद्धतीने झालेली आहे. तर असा एकंदरीत इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत असावा. म्हणजे ते महाबोधी विहार जिथं सरकार गव्हर्नमेंट स्पष्ट उल्लेख करते की ज्या बुद्धगया गावाजवळ महाबोधी वृक्षाच्या जागेवर बांधलेले मंदिर आणि ज्यामध्ये महाबोधी वृक्ष आहे आणि वज्रासन आहे, आणि म्हणून ते मंदिर बुद्धगया मंदिर या ठिकाणी म्हणलेलं आहे. त्याच्यामध्ये दुसरा एक सी नंबरचा एक नियम आहे ज्यामध्ये महंत शब्द आलेला आहे. महंत म्हणजे बोधगया येथील शैव मठाचे सध्याचे प्रमुख पुजारी, म्हणजे शासन त्याला नेमतंय, त्याच्यामध्ये महंत सांगितलेलं. म्हणजे बुद्धाची पूजा करताना सुद्धा त्याला पूजा करताना तुम्ही बघता कधी कधी, आपण बरेच वेळ जाऊन आलो, तर एक ब्राह्मण सकाळ दुपार संध्याकाळ त्याचं ठरलेलं आहे आणि तो त्या ठिकाणी बुद्धाला येऊन ते पूजा करतो, अगरबत्ती लावतो वगैरे वगैरे. तशी ती परंपरा त्यावेळेसपासून चालू आहे. आणि मग ती समिती त्यासाठी म्हणजे त्यांनी हे केलेली आहे. समितीची रचना अशी आहे, क्रमांक 2 मध्ये असं सांगितलंय, समितीमध्ये एक अध्यक्ष असेल जो राज्य सरकार त्याची नियुक्ती करेल, शिफारस करेल, ज्यामध्ये सरकारने नामनिर्देशित केलेले 8 सदस्य असतील, जे सर्व भारतीय असतील, त्यापैकी 4 बौद्ध असतील आणि 4 महंतासह हिंदूच असतील. म्हणजे महंत जरी असले तर ते दुसऱ्या जातीचा महंत जमणार नाही. महंत या शब्दाला म्हणजे महंत मग कोणी असू शकतो त्या भाषेमध्ये, तो बौद्ध भिक्षू बी लावू शकले असते त्याला शब्द, पण त्यांनी तिथे एक अशी अट टाकली की 4 पैकी बौद्ध असतील आणि 4 महंतासह हिंदू असतील, परंतु महंत अल्पवयीन किंवा अस्वस्थ मनाचा असल्यास किंवा समितीवर काम करण्यास नकार दिल्यास त्याच्या जागी दुसरा हिंदू सदस्य नामनिर्देशित केला जाईल. हा दुसरा क्रमांकाचा हा त्याच्यातला मूळ समितीची रचनाचा एक आहे. तिसरा एक आहे, गयाचे जिल्हा दंड अधिकारी हे समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतील, परंतु ज्या कालावधीत गयाचे जिल्हा दंड अधिकारी अहिंदू असतील त्या कालावधीसाठी सरकार, राज्य सरकार एका हिंदूला समितीचे अध्यक्ष म्हणून नामनिर्देशित करेल. अशा पद्धतीची ही अशा पद्धतीनं म्हणजे रचना तिथली कमिटीची बॉडी अशा पद्धतीनं आहे असं या ठिकाणी सांगितलं. आणि स्टेट गव्हर्नमेंट, राज्य सरकार समितीचे सचिव म्हणून काम करण्यासाठी सदस्यांमधून एखाद्या व्यक्तीला नामनिर्देशित करतात. त्याशिवाय डी नंबर आहे, मंदिरातील पूजा आणि मंदिराच्या जमिनीवर पिंडदान म्हणजे पिंडाचे अर्पण योग्य कार्य प्रदर्शन करणे. याच्यामध्ये बौद्धांना पण तेवढाच प्रवेश करण्याची मुभा आहे आणि हिंदूंना पण प्रवेश करण्याची खुली मुभा आहे. प्रवेश आणि उपासनेचा अधिकार म्हणून त्यांनी लिहिला आहे. त्यामध्ये नंबर 1, या कायद्यात किंवा त्या खाली तयार केलेल्या नियमांमध्ये काहीही समाविष्ट असले तरी प्रत्येक पंथातील हिंदू आणि बौद्धांना पूजा किंवा पिंडदानाच्या उद्देशाने मंदिर आणि मंदिराच्या जमिनीवर प्रवेश असेल. पुढे हिंदू आणि बौद्ध यांच्यातील वादावर निर्णय गव्हर्नमेंट कसा घेणार? सध्या लागू असलेल्या कोणत्याही कायद्यात काहीही असले तरी मंदिर किंवा मंदिराच्या जमिनीचा वापर करण्याच्या पद्धतीबाबत हिंदू आणि बौद्ध यांच्यात काही जर वाद असल्यास राज्य सरकारचा निर्णय अंतिम असेल. शैव मठाच्या मालमत्तेवर समितीचे अधिकार नाहीत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तिसरा एक सल्लागार मंडळ त्यांनी स्थापन केलेलं आहे. त्या सल्लागार मंडळामध्ये राज्य सरकार एक सल्लागार मंडळ नेमणार.
ज्याला बोर्ड म्हणून असं नामनिर्देशन आहे, ते सरकार स्थापन करू शकतं, ज्यामध्ये राज्य सरकार ठरवू शकेल इतक्या सदस्यांचा समावेश असेल. गव्हर्नमेंटच्या मनावर किती ठरवायचं बोर्ड म्हणून एक नवीन. अशा मंडळाचे बहुसंख्य सदस्य हे बौद्ध असतील पण ते भारतीय नसतील. अशा पद्धतीचा हा ऍक्ट म्हणजे आता बरंच आलेलं आहे सगळं, पण हा जरी बुद्धगयेचा मंदिर ऍक्ट जरी असेल, तिथे बुद्धगयाची पूजा जरी असेल, होत जरी असेल, तरी पण तिथं वर्चस्व हिंदूचंच आहे. त्या ठिकाणी अजूनही हिंदूचे लोक पिंडदान करायला येतात. तुम्हाला माहीत असेल, पित्राचा जो महिना असतो, पित्र्याच्या महिन्यामध्ये जगातले सगळे हिंदू पित्र घालतात. जर चुकून एखाद्याचं पित्र घालायचं राहिलं असेल, काय सांगत आहे, जर चुकून एखाद्याचं पित्र जर घालायचं असेल काही अडचणीमुळे, तो परदेशात असेल, अमेरिकेत असेल, तो तिथं घालू शकला नाही वगैरे वगैरे, तर परीक्षा दिल्यानंतर एक सप्लिमेंटरी एक असते, माहिती आहे का? हा, तर त्या सप्लिमेंटरी सारखं ज्यानं बुद्धगयाला जाऊन पिंडदान करून आला तर ते सगळं ते फिटून जाईल, असं एक शेवटचं त्याचं तत्वज्ञान आहे. ते काय आपल्याला सांगायचं नाही. पण बुद्धगयेला काल तुम्ही साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आपल्या काय म्हणल्या तुम्ही ऐकलेलं, म्हणजे बुद्धाचा द्वेष या ठिकाणी कसे लोक करतात जाणीवपूर्वक, आणि विशेषतः बिहार राज्य सरकार, बिहार स्टेटला जरी ते बुद्धाचं राज्य जरी म्हणलं तर तिथे 0% एक जरी म्हणलं तर बौद्ध लोक तिथं नाहीत. तिथं बौद्धांच्या समस्या जाणून घ्यायला, बौद्धांचं प्रतिनिधित्व करायला बिहार स्टेटला बौद्ध माणूसच नाही म्हणजे भांडायला. आता काहीतरी बाबासाहेबाच्या प्रचारामुळं तिथं अनेक आपली भारतीय बौद्ध महासभा काम करत आहे, अजून बऱ्याच संघटना काम करत आहेत, म्हणून थोडी थोडी जाणीव होत आहे, पण ते प्रतिनिधित्व अपुरं पडत आहे. आणि म्हणून हा कायदा भविष्यामध्ये सुद्धा बौद्धांसाठी अत्यंत घातक आहे, कारण तिथले कुठलेही निर्णय घ्यायला बौद्ध लोक सक्षम नाहीत. आदरणीय भदंत सुरई ससाई यांनी 20 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी मोठं आंदोलन छेडलं होतं भारतभर, आणि त्या आंदोलनामध्ये त्यांनी जे छेडलं तेव्हा सुद्धा म्हणजे तरतूद असून सुद्धा बौद्धांना त्याच्यामध्ये घेतलं नव्हतं. आणि मग त्यांच्या आंदोलनामुळे काही भिक्षूंनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, काही भिक्षूंनी उपोषणाची साखळी केली, आणि म्हणून नंतर कालांतराने 4 भिक्षूंना त्या नियमाप्रमाणे त्यांनी समाविष्ट केलं. परंतु सरकार बदललं की ही गव्हर्निंग म्हणजे हे पण बदलल्या जात आहे, आणि अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होतात. आणि यांनी जी जाचक आट लावली कलेक्टरची, कलेक्टर सुद्धा अहिंदू नसावा, बरोबर, हिंदूच पाहिजे.
सारनाथ म्हणजे काशीचं मंदिर आहे, तिथं आम्हाला हिंदूच पाहिजे, ब्राह्मण म्हणजे जेवढे जेवढे हिंदूचे जेवढे स्थळ आहेत तिथं अहिंदू माणूस चालत नाही. पण जिथं बुद्धाचं आहे, जिथं तुमचं नाही, तिथं मात्र आम्हाला आमचा बी सहभाग असावा. ही जी या देशातल्या काही लोकांची जी मनोधारणा आहे किंवा इथल्या लोकांचं जे डोकं आहे, ते डोकं ते त्याचं कुठंतरी आपण हाणून पाडलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी लढा नव्यानं एकदा परत एकदा सुराई ससाई भंतेच्या नंतर भंते प्रज्ञाशील असतील, इथले काही लामा भिक्षू असतील, यांनी हा लढा आता उभा केलेला आहे. आणि म्हणून त्याला सशक्त करणं हे आपल्या सर्वांचंच काम आहे. कारण बुद्धगया हे मंदिर बौद्धांसाठी फार पवित्र आणि फार मोठं स्थान असलेलं स्थळ आहे. आणि याचं आपण या आंदोलनाला सशक्त करणं, जन आंदोलन उभं करणं, आपलाही त्यामध्ये सहभाग ठेवून राष्ट्रपती, प्राईम मिनिस्टर, देशाचे कायदा मंत्री, किंबहुना त्या त्या स्टेटचे चीफ मिनिस्टर, तिथले गव्हर्नर आणि आपल्याही इथल्या लोक, आपलं जे काही स्टेटचं जे आहेत मंत्रिमंडळ, यांना सुद्धा आपण बोलणं, त्यांना आपले निवेदनं देणं, आपल्या मागण्या देणं, त्यांच्या आपला आक्रोश देणं गरजेचं आहे. कारण बिहारमध्ये बौद्ध माणसं नसल्यामुळे बिहारच्या बाहेरच्या जनतेने ज्याला बुद्धावर प्रेम आहे त्या लोकांनी हा लढा यशस्वी करावा या हेतूनं म्हणजे सगळीकडे काम चालू आहे. आणि म्हणून आपल्या लातूरला सुद्धा आपण काहीतरी करणं आवश्यक आहे आणि सरकारला जनतेचा आक्रोश, जनतेच्या भावना पोहोचवणं गरजेचं आहे. यासाठी ही आजची बैठक आहे. पूजनीय भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे, कारण हा आमच्या सगळ्याच्या जीवन मरणाचाच प्रश्न आहे. कारण ज्यांच्या नावावर आम्ही जगतो, ज्याच्या नावावर आम्ही सगळं वैभव उभं करतो, त्यांच्यासाठी आम्ही रस्त्यावर येणं, उपाशी राहणं, उपोषण करणं हे आमच्यासाठी काही ती महत्त्वाची गोष्ट नाही. पण भिक्खू आता तिथं बसलेत आपले भंते धम्मबोधी जे पानगावला असतात, ते आता तिथं 12 तारखेपासून ते साधारण त्यांनी 12 दिवस, किती दिवस होतो वरती तुम्ही? आताच्या कालच्या 11 तारखेला, 12 तारखेला आंदोलन चालू झालंय, तर त्यांनी 7-8 दिवस तिथं राहून उपोषण धरून, साखळी उपोषण धरून ते इथं आलेले आहेत. त्यांना प्रत्यक्ष तुम्हाला तिथं काय आहे हे कळणार आहे. परंतु महाबोधी विहाराचा जो कायदा आहे तो संपूर्ण कायदा रद्द करून, सुधारित करून तो समस्त म्हणजे हिंदू म्हणून जो आहे तो बाजूला काढून ते सगळे कायदा व्यवस्थापन हे सगळं बौद्धांच्याच ताब्यात द्यावं, ही एकमुखी मागणी या ठिकाणी संपूर्ण जगभरातल्या बौद्धांची आहे. आणि त्याचा प्रस्ताव मी इथं बी आपल्यासमोर मांडत आहे. त्याला आपण सर्वांनी होकार द्यावा, हात वर उंचावून.
फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या.